नमस्कार मैत्रिणींनो, आपण सगळेच जाणतो की बिझी आयांच्या आयुष्यात वेळ म्हणजे खूप मौल्यवान गोष्ट असते. सकाळपासून रात्रीपर्यंत घरकाम, मुलं, ऑफिस आणि त्यात स्वयंपाकघराचं काम. म्हणूनच आज मी घेऊन आले आहे तीस खास किचन टिप्स, ज्यामुळे तुमचं कुकिंगचं काम होईल जलद, सोपं आणि तुमचं किचन नेहमी राहील स्वच्छ आणि चमचमीत. चला तर मग वेळ न दवडता सुरुवात करूया या भन्नाट टिप्ससोबत. तर पहिला आहे, कांदा चिरताना डोळ्यात पाणी येतं. फक्त गरज पडल्यास कांदे अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्या. मग सहज तुम्ही कांदा चिरून शकाल, डोळ्यात पाणी येणार नाही. नंबर दोन, करीमध्ये जास्त मीठ झालं काही हरकत नाही. त्यात एक बटाटा, ब्रेड किंवा गव्हाच्या पिठाचे छोटे गोळे करून टाका. तीस मिनिटं किंवा एक तास ते तसेच ठेवा आणि नंतर बाहेर काढून द्या. करीची चव संतुलित होईल. नंबर तीन, पालक उकळल्यानंतर रंग हरवतो. यासाठी उकळल्यानंतर लगेच पाच मिनिटं पालक बर्फाच्या पाण्यात टाका. नंबर चार, जर बर्फाचं पाणी नसेल तर पालक किंवा मटार शिजवताना त्यात चिमूटभर बेकिंग सोडा टाका. त्यामुळे हिरवा रंग टिकून राहील. नंबर पाच, राजमा किंवा चणे भिजवायचे विसरलात? उकळत्या पाण्यात टाका, झाकण लावा आणि एक ते दोन तास तसेच ठेवा. नंतर नेहमीप्रमाणे शिजवा. नंबर सहा, अंड उकळताना क्रॅक होऊ नये म्हणून उकळत्या पाण्यात थोडं मीठ टाका. उकळल्यावर लगेच थंड पाण्यात टाका. त्यामुळे अंड्यांचा रंग आणि टेक्स्चर छान राहील. नंबर सात, स्टर फ्राय करताना जास्त तेल लागतं असं वाटतं. तेल थेट भाज्यांवर न टाकता पॅनच्या कडेला ओता. त्यामुळे तेल योग्य तापमानाला पोहोचून नंतर मधोमध येईल. नंबर आठ, लिंबाचा रस चांगला निघावा यासाठी लिंब फ्रीजमध्ये ठेवा किंवा गरम पाण्यात थोडा वेळ भिजवा. हवे तर मायक्रोवेव्हमध्येही काही सेकंद गरम करू शकता. नंबर नऊ, फुलकोबी शिजवताना वास येतो. त्यात ब्रेडचा एक स्लाइस टाका. नंबर दहा, करीला छान रंग यावा यासाठी मसाले परतताना त्यात चिमूटभर साखर टाका. नंबर अकरा, दूध उकळून उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या वर लाकडी चमचा ठेवा. नंबर बारा, कारलं कमी कडवट हवं आहे तर तुकडे करून मिठाच्या पाण्यात वीस मिनिटं भिजवा आणि मग शिजवा. नंबर तेरा, लसूण किंवा माशाचा वास हाताला येतो. स्टीलच्या वस्तूला हात लावा किंवा सिंकवर हात चोळा, वास नाहीसा होईल. नंबर चौदा, क्लिंग फिल्म किंवा फॉईलच्या ऐवजी शॉवर कॅप वापरा. धुवून परत वापरता येईल आणि पारदर्शक असल्यास आत काय आहे तेही दिसेल. नंबर पंधरा, हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकाव्यात म्हणून देठं काढून टाका आणि पेपर टॉवेलमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा. नंबर सोळा, कच्चं फळ किंवा भाजी लवकर पिकावी म्हणून सफरचंदासोबत पेपर बॅगमध्ये ठेवा. सफरचंदामुळे प्रक्रिया जलद होईल. नंबर सतरा, फळभाज्या लवकर पिकू नयेत म्हणून केळीच्या घडाला ॲल्युमिनियम फॉईलने झाका.
नंबर अठरा, फळभाज्या ताज्या ठेवण्यासाठी फ्रीजच्या व्हेजिटेबल सेक्शनमध्ये कागद किंवा पातळ सुती कापड अंथरून त्यावर ठेवा. नंबर एकोणीस, चीज केक किंवा पनीर स्वच्छपणे कापायचं आहे. चाकूऐवजी डेटल क्लॉथ वापरा. नंबर वीस, केकचे तुकडे छान यावेत म्हणून चाकू गरम पाण्यात बुडवा, पुसून मग कापा. प्रत्येक तुकड्यानंतर ही प्रक्रिया पुन्हा करा. नंबर एकवीस, ब्राउनी नीट कापायच्या आहेत. धातूच्या चाकूऐवजी प्लॅस्टिकचा चाकू वापरा. नंबर बावीस, मुलांना सँडविच वेगवेगळ्या आकारात हवंय. चाकूऐवजी पिझ्झा कटर वापरा. नंबर तेवीस, पिझ्झा किंवा नान परत गरम करताना कोरडे पडतात. मायक्रोवेव्हमध्ये गरम करताना बाजूला एक कप पाणी ठेवा. नंबर चोवीस, किचन ड्रेन साफ व सुवासिक ठेवण्यासाठी उकळत्या पाण्यात बेकिंग सोडा टाकून ओता. नंबर पंचवीस, तुमचा कचऱ्याचा डब्बा स्वच्छ ठेवण्यासाठी प्रथम तो धुवा आणि वाळवा, नंतर तळाशी थोडा बेकिंग सोडा शिंपडा. नंबर सव्वीस, लाकडी चॉपिंग बोर्ड स्वच्छ करण्यासाठी बेकिंग सोडा किंवा व्हिनेगर लावा. नंतर तीस मिनिटं ठेवून घासून धुवून ठेवा. नंबर सत्तावीस, चॉपिंग बोर्डवर डाग पडले असतील तर बेकिंग सोडा, मीठ आणि पाण्याची पेस्ट करून घासा. नंबर अठ्ठावीस, ब्लेंडर साफ करायला अवघड जातं. अर्धा जार गरम पाण्याने भरा, थोडंसं डिशवॉशिंग लिक्विड टाका आणि पंधरा सेकंद चालवा, मग स्वच्छ धुवा. नंबर एकोणतीस, ब्लेंडर किंवा फूड प्रोसेसरच्या कोपऱ्यातील घाण काढायला जुना टूथब्रश वापरा. लहान जागेसाठी कापसाची कांडी उपयोगी पडते. नंबर तीस, स्टील अप्लायन्सवर बोटांचे ठसे दिसतात. पेपर टॉवेलवर थोडं ऑलिव्ह ऑइल घेऊन पुसा, चकचकीत होतील. तर मैत्रिणींनो, या होत्या तीस सोप्या आणि जबरदस्त किचन टिप्स, ज्यामुळे तुमचा वेळ वाचेल, काम होईल झटपट आणि किचन राहील नेहमी स्वच्छ व चमचमीत. तुम्हाला यापैकी कोणती टिप सर्वात जास्त आवडली ते नक्की कमेंटमध्ये लिहा. अशाच उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहा आणि आपल्या स्वयंपाकघराला नेहमी सुंदर ठेवा.